थंडीमध्ये डिंकाचे लाडू सगळ्यांच्याच घरी अगदी आवर्जून केले जातात आणि खाल्ले देखील जातात. पण आज आपण गूळ साखर यांचा पाक न करता, म्हणजेच कुठलाही पाक बनवण्याचा त्रास न घेता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे डिंकाचे लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहूयात थंडीच्या दिवसांमध्ये सांधेदुखी, कंबरदुखी तसेच स्नायूंच्या आजारांवरती रामबाण उपाय असणारे हे डिंकाचे लाडू पाहूयात. इथे शंभर ग्राम अक्रोड घेतले आहेत आणि सोबतच दोनशे ग्राम बदाम व दोनशे ग्राम काजू घेतलेत. सारख्याच प्रमाणात घेतलेत, तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. त्यानंतर घरातील जाडसर अशा किसणीवरती एक चारशे ग्राम खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण खजूर घेतलेत काळे या ठिकाणी, त्याच्या बिया काढून जवळपास हे चारशे ग्राम खजूर होतात व शंभर ग्राम डिंक छान मिक्सरला वाटून त्याची पूड तयार करून घेतली. तसेच काळ्या मनुका देखील मी या ठिकाणी शंभर ग्राम घेतलेले आहेत. गोडंबी आपण या ठिकाणी पन्नास ग्राम घेतली आहे. गोडंबी गुणधर्माने उष्ण असते, त्यामुळे हिचं प्रमाण कमी ठेवायचं आहे लाडू करताना. तर यानंतर आपण खारीक पूड घेतलेली आहे. खारीक पूड वजनी प्रमाणात चारशे ग्राम आहे. आणि आता हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपल्याला तुपामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्याला पाऊण कप ते एक कप तूप या ठिकाणी लागणार आहे. व तसेच मी दोन मोठे चमचे या ठिकाणी सुंठ पावडर घेतले. सुंठ पावडर लाडवांमध्ये घातल्यामुळे छोट्या छोट्या तक्रारींपासून आपल्याला आराम मिळतो, जसं की सर्दी खोकला. तर आता गॅसवरती मी पॅन तापवून घेतला व या पॅनमध्ये संपूर्ण खोबऱ्याचा किस घालून घेतला. हा खोबऱ्याचा किस आपल्याला मंद आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा किस हलकासा रंग बदलेपर्यंत एक पाच मिनिटासाठी भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला सतत हलवायचा आहे, ज्यामुळे तो करपणार नाही. तर रंग बदलून खोबऱ्याचा किस करपू न देता अगदी कमी आचेवरती छान भाजून घेतलेला आहे हा खोबऱ्याचा किस. आणि तो आता आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तो अशा प्रकारे भाजल्यामुळे यातील मॉइश्चर कमी होतं. आता याच पॅनमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तूप घ्यायचे. तूप छान वितळलं की मग यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स छान परतवून घेणार आहोत. तर इथे काजू घातलेत. काजू छान इथे पाच मिनिटासाठी परतवून घ्यायचे. काजू एक दोन मिनटं परतवून झाले की याच पॅनमध्ये ते एका बाजूला असे सरकवून घ्यायचेत आणि बदाम घालायचे आहेत. काजू आणि बदाम यांचं वजनी प्रमाण सारखंच आहे, तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. काजूमुळे शरीराला बळकटी येते, तसेच बदाम देखील आपल्या शरीराला खूप ऊर्जा देतात. यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं आणि कॅल्शियमचा देखील, प्रोटीनचा देखील छान असा स्रोत आहेत हे बदाम. आता यामध्ये आपण अक्रोड आणि गोडंबी घातलेली आहे. अक्रोड हे मेंदूसाठी अतिशय उपयोगी असे असतात. यामुळे देखील शरीराला छान अशी ऊर्जा मिळते आणि गोडंबी तर आपल्याला छान उष्णता देते, त्यामुळे खोकल्यामध्ये देखील गोडंबी नक्कीच खाल्ली जाते. आता हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स मी छान परतवून घेतल्यात. यातील मॉइश्चर कमी होतं आणि छान भरपूर दिवस टिकतात. व आता याच पॅनमध्ये अर्धा चमचा तूप छान वितळवून घेतलं व यामध्ये काळ्या मनुका मी या ठिकाणी परतवून घेतल्या. छान फुलेपर्यंत या काळ्या मनुका परतवून घेतल्यात. यामुळे शरीराला आयर्नची कमतरता भासत नाही. म्हणूनच हिवाळ्याच्या या दिवसांमध्ये आणि एरवी देखील आपण काळ्या मनुकांचं सेवन करायलाच हवं. आता याच पॅनमध्ये दोन मोठे चमचे तूप घातले आणि यामध्ये खारीक पूड आपण एक पाच मिनिटासाठी छान हलकासा रंग बदलेपर्यंत परतवून घेऊयात. खारीक पूड या ठिकाणी आपल्याला सतत हलवत परतवून घ्यायची आहे. खारकेमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि सांधेदुखीमध्ये व कंबरदुखीमध्ये ती अतिशय उपयोगी ठरते. त्यामुळे खारकेचा आहारामध्ये नक्की समावेश करायलाच हवा. आता या पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेतले आणि ते तूप आपण छान वितळून घेऊया आणि यावरतून आपण डिंकाची पूड घालायची आणि अशा प्रकारे पसरवून डिंकाची पूड घातली की हा डिंक अगदी सहजतेने फुलतो आणि करपत देखील नाही. आणि डायरेक्ट डिंकाचे खडे तळायला घेतले तर आतून कच्चे राहण्याची शक्यता असते आणि दाताखाली आले तर मग दाताला इजा होण्याची शक्यता असते. म्हणून अशा प्रकारे आधी मी पूड करून घेतली व ही संपूर्ण पूड तुपामध्ये छान तळून घेतली आणि पाहू शकता अगदी मिनिटभरामध्ये हा डिंक छान असा फुलून तळून तयार झालेला आहे. आता दुसरी बॅच आपण डिंकाची तळून घेतोय. त्यासाठी तूप थोडंसं घालून ते वितळून घेतलं व संपूर्ण राहिलेला डिंक यामध्ये घातला. तो देखील आपण छान एक दोन ते तीन मिनिटांमध्ये परतवून घेऊया. अगदी फुलून मोठा डिंक या ठिकाणी तयार झालेला आहे. याच पॅनमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. यामध्ये आपण खजूर घालतोय. तर खजूर या ठिकाणी बिया काढून मग घातलेले आहेत. वजनी प्रमाणात हे चारशे ग्राम खजूर आहेत आणि खजूर तर सगळेच जण आवर्जून खातात, कारण यामध्ये देखील भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. तसेच आयर्नची देखील शरीराची कमतरता हे घालवतात. म्हणून खजूर देखील आपण एक मिनिटभरासाठी परतवून छान मऊ करून थंड होण्यासाठी बाजूला ठेवलेत. आता मी फूड प्रोसेसरमध्ये संपूर्ण थंड झालेले ड्रायफ्रूट्स घेतले, त्यातील अर्धी बॅच वाटून घेतली. त्यानंतर राहिलेली अर्धी बॅच घालून अर्ध खोबरं देखील यात घातलं आहे. आता हे आपण छान मिक्सरला फिरवून घेऊया. तर पल्स करून आपण हे फिरवून घेतलं. राहिलेलं खोबरं देखील यात परत घालून घेतलं आणि डिंक तसेच खारकेची पूड देखील घालून आपण मिक्स करून घेऊया. संपूर्ण एकाच वेळेस न घालता बॅचेसमध्ये घातल्यामुळे ते छान एकजीव होतं, एकत्रित होतं. म्हणून पल्स मोडवरती फिरवत हे मिश्रण छान वाटून घेतलेलं आहे फूड प्रोसेसरमध्ये. फूड प्रोसेसर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे संपूर्ण साहित्य थोडं थोडं घालून बॅचेसमध्ये मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊ शकता आणि एकजीव करून घेऊ शकता. तर या ठिकाणी हे फूड प्रोसेसरमध्ये मी छान मिक्स जाडसर असं संपूर्ण ड्रायफ्रूट्सचं पावडर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण राहिलेली जी डिंक आणि खारीक पूड आहे ती देखील घालणार आहोत आणि ते देखील छान मिक्सरला बारीक करून म्हणजेच मिक मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी आता हे देखील छान फिरवून घेते, म्हणजे ते छान एकत्रित होतील. त्यातील जे अर्धं ड्रायफ्रूटचं मिश्रण होतं ते काढून घेतलं व अर्धी जी खजूर आहे ती यात घातली व हे मिश्रण आपण छान मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे ते एकजीव होतं, एकत्रित होतं. तर आपलं या ठिकाणी लाडूचं मिश्रण छान अशा पद्धतीने एकजीव झालेलं आहे. आता तळून घेतलेले काळे मनुके यात घालायचे. काळे मनुके यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, फॉस्फरस तसेच आयर्न असतं आणि शरीराच्या लोहाची कमतरता ते कमी करण्यास मदत करतं. त्यामुळे काळे मनुके देखील आपण या लाडूमध्ये घालायचे आहेत. आता आपण यामध्ये घालतोय सुंठ पावडर. सुंठ पावडरमुळे सर्दी, खोकला अशा त्रासांपासून आपलं नक्कीच संरक्षण होतं. तर इथे संपूर्ण लाडवाचं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपण छान मिक्स करून घेऊया आणि याचे छान असे लाडू वळूयात. तर मला इथे जाणवते की अगदी सहजतेने आपल्याला हे लाडू वळता येतील. तर हातात घेऊन पाहिलं तर सहजतेने हा लाडूचा गोळा वळला जातोय, म्हणजे अगदी सहजतेने हे लाडू या ठिकाणी तयार करून घेऊ शकतो. एवढं छान असं मिश्रण या लाडूंचं तयार झालेलं आहे आणि कुठेही दाब देण्याची अजिबात गरज नाही. सहजतेने हे लाडू छान गोल गरगरीत असे वळले जात आहेत. तर मी इथे संपूर्ण लाडू अशाच प्रकारे वळून घेणार आहे. तर आजची आपली ही लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या हिवाळ्यामध्ये, या थंडीमध्ये तुम्ही हे लाडू अशा पद्धतीने नक्की करून बघा.
कारण यामध्ये आपण कुठेही साखर, तूप यांचा पाक न वापरता अगदी सहजतेने हे लाडू कसे तयार करायचे ते पाहिले आहेत. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Manshrees recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आता आपण भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.